नमस्कार. इयत्ता सातवी गणित ऑनलाईन वर्गामध्ये आपल्या सर्वांचं सर स्वागत. प्रकरण सहावे घातांक. तर या ठिकाणी सात मुलांना प्रत्येकी चार वह्यांचं वाटप केलं, तर एकूण वह्या किती? चार सात वेळा लिहिलेले आहेत आणि बेरीज केलेले अठ्ठावीस वेळा आलेले आहेत. येथे बेरजेची क्रिया अनेक वेळा केलेली आहे. चार अधिक चार अशा सात वेळा केलेले आहे. एकाच संख्येची अनेक वेळा केलेली बेरीज ही गुणाकाराच्या रूपात आपल्याला मांडता येते. एकूण वह्या चार अधिक चार अधिक चार हे सात वेळा आहे ना, ते चार गुणिले सात बरोबर चार सात ते अठ्ठावीस असं आपल्याला डायरेक्ट उत्तर काढता येतं. यानंतर पायावर घातांक म्हणजे काय ते पाहूया आपण. आता दोन ही संख्या अनेक वेळा घेऊन केलेल्या गुणाकाराची मांडणी थोडक्यात कशी आहे ते पाहूया. तर दोन किती वेळा घेतलेत पहा, दोन गुणिले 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 दोन, आठ वेळा घेतलेले आहेत आणि गुणाकार केलेला आहे. ही मांडणी दोनच्या डोक्यावर आठ लिहायचं, दोनच्या डोक्यावर आठ लिहिलेले, ह्याला गुणाकाराची घातांक रूप म्हणायचं आहे. या ठिकाणी दोन ला पाया म्हणायचं आणि आठ ला घातांक. यामध्ये दोन हा पाया आणि आठ हा घातांक आहे. पुढचं उदाहरण पहा, पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच हे चार वेळा आले आहेत. पाचच्या डोक्यावर चौथा घातांक, हा पाचचा घातांक चार असं याचं वाचन करायचं आहे. इथं पाया पाच आहे आणि घातांक चार आहे. याचे वाचन पाचचा घातांक चार किंवा पाचचा चौथा घात असं करतात. सामान्यपणे स्मॉल ए ही कोणती संख्या असेल तर ए गुणिले ए गुणिले ए गुणिले डॉट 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 ही एम वेळा असेल तर ए चा एम वा घात लिहायचा. ए चा एम घातचे वाचन ए चा घातांक एम किंवा ए चा एम घात असं करायचं. एम ही या ठिकाणी नैसर्गिक संख्या आहे. त्यानंतर पाचचा चौथा घात, पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच ही चार वेळा लिहिले आहेत. यांचा गुणाकार करायचा, पाच पाच पंचवीस, पंचवीस पाच सव्वाशे आणि सव्वाशे गुणिले पाच सहाशे पंचवीस, म्हणजे पाचच्या चौथा घात याची किंमत जी आहे ती सहाशे पंचवीस आलेली आहे. त्यानंतर पुढचं उदाहरण वजा दोनशे तीनचा तिसरा घात, वजा दोनशे तीन तीन वेळा आलेले आहेत, मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे. वजा दोन गुणिले वजा दोन अधिक चार आणि अधिक चार गुणिले वजा दोन वजा आठ येतात आणि छेद असताना तीन त्रिक नऊ आणि नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे वजा आठशे सत्तावीस याची किंमत आहे. म्हणजेच वजा दोनशे तीनचा तिसरा घात याची किंमत वजा आठशे सत्तावीस अशी आहे. सातचा पहिला घात म्हणजे सात एकदाच आहे म्हणून सात. दहाचा पहिला घात बरोबर दहा एकदाच आहे दहा. कोणत्याही संख्येचा पहिला घात म्हणजे ती संख्याच असते. संख्येचा घातांक एक असेल तर तो न लिहिण्याचा संकेत आहे, म्हणून पाचचा पहिला घात बरोबर पाच फक्त लिहिलं तरी चालेल. एचा पहिला घात बरोबर ए फक्त लिहिलं तरी चालेल.
त्यानंतर वर्ग व घन, या ठिकाणी तीनचा वर्ग, तीनचा दुसरा घात आहे ना, त्याला वर्ग म्हणायचंय. हे लिहिताना तीन गुणिले तीन, तीनच्या डोक्यात दोनचे वाचन तीनचा दुसरा घात किंवा तीनचा वर्ग असं करायचं. त्यानंतर पाचच्या डोक्यावर घातांक तीन आहे म्हणून पाच गुणिले पाच गुणिले पाच लिहिलेलं आहे. याचं वाचन पाचचा तिसरा घात किंवा पाचचा घन असं करतात. कोणत्याही संख्येचा दुसरा घात म्हणजे त्या संख्येचा वर्ग असतो आणि कोणत्याही संख्येचा तिसरा घात म्हणजे त्या संख्येचा घन असतो. हे तुम्ही लक्षात ठेवायचे. त्यानंतर पाया समान असलेल्या घातांकित संख्यांचा गुणाकार कसा करायचा ते पाहूया. दोनचा चौथा घात गुणिले दोनचा तिसरा घात. इथे दोन चार वेळा आलेले आणि पुन्हा दोनचा तिसरा घात असल्यामुळे पुन्हा दोन तीन झालेले, एकूण दोन सात वेळा आलेले आहेत म्हणून दोनच्या डोक्यावर सातवा घात. यावरून दोनचा चौथा घात गुणिले दोनचा तिसरा घात बरोबर दोनचा या घातांची बेरीज होते चार अधिक तीन दोनचा सातवा घात. पुढचं उदाहरण वजा तीनचा वर्ग गुणिले वजा तीनचा घन. इथं वजा तीनचा वर्ग म्हणजे दोन वेळा आणि वजा तीनचा घन म्हणजे तीन वेळा. एकूण आलेत किती? वजा तीन पाच वेळा आलेले आहेत इथे. म्हणून वजा तीनचा वर्ग गुणिले वजा तीनचा तिसरा घात बरोबर वजा तीनच्या डोक्यावर दोन अधिक तीन म्हणजे वजा तीनचा हा पाचवा घात आलेला आहे. म्हणजे पाया समान असेल तर या ठिकाणी घातांची काय केलेले पहा. वजा दोनचा पाच दुसरा घात गुणिले वजा दोनचा पाचवा घात, हे वजा दोन छेद पाचचा तिसरा घात, वजा दोन छेद पाच ही इथं दोन वेळा आलेले आहेत आणि इथं पुन्हा घन असल्यामुळे पुन्हा तीन वेळा घेतलेले आहेत. एकूण वजा दोन छेद पाच ही संख्या पाच वेळा आलेली आहे इथे, डोक्यावर पाच आलेले आहे. म्हणजेच यावरून आपल्याला वजा दोन छेद पाचचा वर्ग गुणिले वजा दोन छेद पाचचा घन बरोबर वजा दोन छेद तीनचा वजा दोन छेद पाचचा पाहिजे तर दोन अधिक तीन बरोबर वजा दोन छेद पाचचा पाचवा. यावरून आपल्याला असं लक्षात येते जर ए ही परिमेय संख्या असेल आणि एम व एन ही धनपूर्णांक असतील तर ए गुणिले एम गुणिले ए गुणिले एन म्हणजे पाया समान आणि ह्या असेल तर तो एकदा लिहायचा आहे आणि ह्या घातांची बेरीज एम अधिक एन घाताच्या ठिकाणी बेरीज करायची. त्यानंतर समानता असलेल्या घातांकी संख्येचा भागाकार सहाचा चौथा घात भागिले सहाचा वर्ग बरोबर सहाचा चौथा घात छेद सहाचा वर्ग, सहाचा चौथा घात सहा चार वेळा लिहायची, छेदस्थानी सहा दोनदा, तर हे सहा याला कॅन्सल, हे सहा याला कॅन्सल, सहा फक्त दोन वेळा राहतील म्हणजे सहाचा वर्ग, म्हणजे सहाचा चौथा घात भागिले सहाचा दुसरा घात बरोबर सहाच्या डोक्यावर घातांक चार आणि दोन यांची वजाबाकी होती चार वजा दोन आणि इथे सहाचा वर्ग आलेला आहे.
घाताच्या ठिकाणी दोन आलेले. वजा दोनचा पाचवा घात भागिले वजा दोनचा तिसरा घात, वजा दोनचा पाचवा घात हे वजा दोन पाच वेळा लिहिलेले आहेत, वजा दोनचा तिसरा घात वजा दोन तीन झालेले आहेत. अंश आणि छेदस्थानी संख्या असलेले हे कॅन्सल होणार आहेत. वजा दोन गुणिले वजा दोन इतकं शिल्लक राहणार आहे, म्हणजे वजा दोनचा वर्ग, म्हणजे वजा दोनचा पाचवा घात भागिले वजा दोनचा घन बरोबर वजा दोनचा वर्ग आलेला आहे. म्हणजे घातांची वजाबाकी झालेली आहे, पाच वजा तीन इथे दोन आलेले आहे. म्हणजेच यावर नियम असा मिळतोय, जर ए ही शून्येतर परिमेय संख्या असेल आणि एम व एन ही धनपूर्णांक असतील, एम हा मोठा असेल एन पेक्षा, तर एचा एम घात भागिले एचा एन घात बरोबर एचा एम वजा एन. म्हणजे भागाकार करताना पाया समान असेल तर या घातांची घाताच्या ठिकाणी वजाबाकी होते आणि पाया आहे तो पाया ठिकाणी लिहायचा आहे. यानंतर एचा शून्यचा एचा घातांक शून्य असताना त्याचा अर्थ पाहायचा आहे, A not equal to zero आहे. एचा एम घात छेद एचा एम घात दोन्ही समान आहेत, त्यामुळे याचा भागाकार एक येतो. एचा एम घात छेद एचा एम घात बरोबर आत्ताच्या नियमानुसार भागाकार असेल, पाया समान असेल तर घातांची वजाबाकी एम वजा एम म्हणजे एचा शून्य घात. तर या ठिकाणी एचा शून्य घातची किंमत जी आहे ती एक येणार आहे, कारण एचा एम घात छेद एचा एम घात बरोबर एक आलेला आहे आणि भागाकाराचा नियम वापरल्यानंतर एचा शून्य घात इथे येतो, म्हणजे या ठिकाणी या डाव्या बाजू समान आहेत म्हणजे उजव्या बाजू समान असणार आहेत, म्हणजे एच्या शून्य घाताची किंमत एक येते. यावरून कोणत्याही संख्येचा घातांक शून्य असेल तर त्याची किंमत एक असते. त्यानंतर एचा वजा एम घाताचा अर्थ एचा वजा एम घात बरोबर एचा वजा एम घात गुणिले एक, एचा वजा एम घात गुणिले एचा एम घात छेद एचा एम घात, कारण एक म्हणजे एचा एम घात छेद एचा एम घात इथं आहेच. इथं पाया समान गुणाकाराचं चिन्ह, अंशांची हे घातांची बेरीज, वजा एम अधिक एम, वजा एम अधिक एम शून्य येणार आहे, म्हणजे एचा शून्य घात छेद एचा एम हा, आणि एचा शून्य घाताची किंमत एक असते, मग एक छेद एचा एम घात, म्हणजे एचा घातांक ऋण असेल तर तो धन करण्यासाठी बरोबर एक छेद एचा म्हणजे छेदस्थानी ती संख्या लिहायची अशा प्रकारे. त्यानंतर एचा वजा एम घात बरोबर एक छेद एचा एम घात, म्हणून एचा वजा एक घात बरोबर एक छेद एचा पहिला घात म्हणजे ए फक्त लिहायचा आहे. तसेच ए गुणिले एक छेद एचा पाहूया, याची किंमत एक येते, कारण का ए गुणिले हे छेदस्थानी अंशस्थानी घातांक वजा असणार आहे, ए गुणिले एचा वजा घात वजा एक घात बरोबर एक, मग एचा वजा एक हा एचा गुणाकार व्यस्त आहे, कारण या दोन्हींचा गुणाकार एक आलेला आहे, त्यामुळे हे एकमेकांचे गुणाकार व्यस्त आहे. याप्रमाणे पाच छेद तीनचा गुणाकार व्यस्त तीन छेद पाच होणार आहे, कारण पाच छेद तीनचा वजा एक घात बरोबर तीन छेद पाच येणार आहे.
यावरून चार छेद सातचा वजा तिसरा घात हिची संख्या जी आहे ती घातांकी संख्या पाहूया. चार छेद सातचा वजा तिसरा घात बरोबर एक छेद चार छेद सातचा घन म्हणजे तीनदा या संख्या लिहिता येणार आहे गुणाकाराच्या रूपात, बरोबर एक छेद चार गुणिले चार गुणिले चार चौसष्ट, सात गुणिले सात गुणिले सात या तिन्हीचा गुणाकार तीनशे त्रेचाळीस. एक छेद हा अपूर्णांक आहे त्यामुळे उलटून गुणिले होणार आहे, म्हणून तीनशे त्रेचाळीस छेद चौसष्ट गुणिले एक म्हणजे तीनशे त्रेचाळीस छेद चौसष्ट. तीनशे त्रेचाळीस हा सातचा घन आहे, चौसष्ट हा चारचा घन आहे, म्हणजे चार छेद सातचा वजा तिसरा घात बरोबर सात छेद चारचा अधिक तिसरा घात. म्हणजे ही संख्या उलटी होते आणि घाताचं चिन्ह बदलतं, वजा असेल तर अधिक होतं. यावरून जर A not equal to zero, B not equal to zero आणि एम ही धनपूर्णांक संख्या असेल तर ए छेद बी चा वजा एम घात बरोबर बी छेद ए चा अधिक एम घात. त्यानंतर पुढचं गणित तीन छेद चार भागिले तीन छेद सहा. या ठिकाणी भागिलेच्या पुढची संख्या जी छेदस्थानी जाणार आहे ती मोठी आहे आणि अगोदरची संख्या आहे त्या अंशस्थानची तिचा घात जो आहे तो लहान आहे. मग तीनचा चौथा घात तीनचा सहावा घात, तीनचा चौथा घात म्हणजे या ठिकाणी तीन गुणिले तीन गुणिले तीन हे चार वेळा लिहिलेले आहे. छेदस्थानी तीनचा सहावा घात आहे, तीन सहा वेळा लिहिलेले आहे. या ठिकाणी हे तीन जे आहेत चार वेळा, ते ह्यातल्या चार वेळा तीनशे कॅन्सल होणार आहेत आणि दोनच तीन शिल्लक राहणार आहेत, म्हणून ह्याचं बरोबर एक छेद तीनचा वर्ग. म्हणून तीनचा चौथा घात भागिले तीनशे सहावा घात बरोबर तीनचा चार वजा सहा म्हणजे तीनचा वजा दुसरा घात. त्यानंतर तीनशे पाचचा वर्ग भागिले तीनशे पाचचा पाचवा घात. तीनशे पाचचा वर्ग आहे त्यामुळे दोन वेळा लिहिलेले आहे, तीन भागिले तीनशे पाच पाच वेळा आहे. हे दोन वेळा तीनशे पाच आहे ते इथल्या दोन वेळा तीनशे पाच कॅन्सल होतील, छेदस्थानी तीन वेळा तीनशे पाच राहतील, म्हणून एक छेद तीनशे पाचचा तिसरा घात म्हणजेच तीन छेद पाचचा वर्ग भागिले तीन छेद पाचचा पाचवा घात बरोबर तीन छेद पाचचा दोन वजा पाच म्हणजेच तीन छेद पाचचा वजा तिसरा घात. यावरून नियम असा मिळतोय, जर ए ही परिमेय संख्या असेल, a not equal to zero आणि एम एन या पूर्णांक संख्या असतील तर ए चा एम घात छेद ए चा एन घात बरोबर ए चा एम वजा एन घात. त्यानंतर पाया वजा एक असेल आणि घातांक पूर्ण संख्या असेल तर काय होतं ते पाहूया आपण. वजा एकचा सहावा घात, वजा एक सहा वेळा लिहायचे आहेत, वजा एक गुणिले वजा एक अधिक एक येतं, गुणिले वजा एक गुणिले वजा एक अधिक एक येतं, गुणिले वजा एक गुणिले वजा एक अधिक एक येतं, म्हणून एक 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 आणि एक गुणिले एक एक, म्हणजे याचं ऋण संख्येचा घातांक सहा म्हणजे समसंख्या असेल तर त्याचं त्याची किंमत धन एक येते.
त्यानंतर वजा एकचा पाचवा घात घातांक विषम आहे. वजा एक गुणिले वजा एक हे पाच वेळा लिहिलेले. ह्या वजा एक गुणिले वजा एकचा गुणाकार अधिक एक, ह्या वजा एक गुणिले वजा एकचा गुणाकार अधिक एक आणि हे गुणिले वजा एक, हे एक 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 गुणिले वजा एक म्हणजे वजा एक, म्हणजे वजा एकचा विषम घातांक असेल तर याची किंमत वजा एक येते. थोडक्यात यम ही समसंख्या असेल तर वजा एकचा यम घात अधिक एक आणि यम ही विषम संख्या असेल तर वजा एकचा यम घात वजा एक येते. धन्यवाद.